मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कला ही पेपरमध्ये कोडे सोडवत असते आणि ती कोडं तिला येत नसतं, तर अद्वैत तिला टोमणा मारत बोलत असतो. असंच बोलतानाच अद्वैत हा कलाजवळ येतो आणि दोघे मिळूनही ते कोडं सोडवत असतात. तर असंच करून दोघे जणे खूप सारे काही कोडे सोडत असतात. पण तेवढ्यातच मात्र अद्वैतला झोप येते आणि अद्वैत हा कलाच्या मांडीवरती झोपतो. तर कला म्हणत असते, अद्वैत प्लीज वर जाऊन झोप. पण अद्वैत मात्र खूप गाढ झोपेत असतो. तर अद्वैत म्हणत असतो, नाही मला इथेच झोपायचं. तुम्हाला अद्वैत आणि कलाची जोडी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हे एपिसोड पूर्ण बघायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. तर कला आणि अद्वैतच्या प्रेमाची गोष्ट बघण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही आपले व्हिडिओ येतील तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ बघसाल. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. कला आणि अद्वैतची जोडी ही कशी, अद्वैत कला, राहुल नैना या दोघांमधली जोडी तुम्हाला कोणती आवडते ते.